स्वागत आहे. आणि आज हा गोकुळाष्टमी, तर त्या गोकुळाष्टमीनिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही लई आडिवरेकरांच्या घराकडे आणि यांच्याकडे सगळी तयारी चालू आहे. आज हे गोकुळ पूजणार, तर त्यासाठी यांचे आज उपास होते, तर ते आता उपासाची सगळी तयारी करतात. तर बघा खाना जोरात चालू आहे. आणि बघा हे या घराचे मालकीनबाई इकडे वड्याचा काम करत होत जोरात होत. तर बघा त्यांनी असे गोळे करून ठेवला नाही होत. आणि ते त्यांचे सुनबाई, तर ते सुनबाई तिकडे वडे सोडतात होत तेलात.
सुनबाई सुनबाई त्यांची गौरी
हां, आणि तिकडे बघा कसं.
मुंबईपर्यंत आहे है ना.
हां, तर बघा आता हे इकडे वडे तयार करतात होत. आणि हे बाबलो पण हा, पण त्या बाबल्याक मी दाखवत नाही, नको म्हणता माका घेऊ नको.
नको.
तर हे बघा हे जे मालक या घराचे, तर हे पण इकडे बसले आहेत. तर यांचा पण आज उपास हवाय ना, मग सोडणार कधी?
रात्री बारा वाजता नंतर.
अकरा वाजता,
अकरा वाजता.
बारा वाजता.
बारा पर्यंत असतं. हा बारा बारा धर, बारा
हा
होय तवसर
हा, आज यांचा उपास बारा.
गोकुळचा जन्म.
तर बघा बारा वाजता गोकुळाचा जन्म झाला, तर त्यासाठी ते आज बारा वाजता उपास सोडणार.
त्यांच्याकडे माहिती आहे
तर त्यासाठी गोकुळाची पूजा वगैरे करणार ना,
हो हो
तर आज ते गोकुळाची पूजा वगैरे करणार नाही हे सगळे. मग आज भाजी काय काय हा?
वडे वडे,
वडे वडे आणि काय?
आणि चिकन
अळूवडी, काळ्या वाटाण्याची उसळ
हा,
आणि शेंगलाची.
आणि शेंगदाण्याची भाजी.
तर बघा वडे हा, परत अळू पण हा, अळूवडी आणि काळ्या वाटाण्याची उसळ आणि शेंगलाची भाजी.
अळूवडी, उसळ.
काय तू सांगून.
तर हे आपल्याकडे आज पदार्थ आहोत, बघू भेटणार तुमका, मी दाखवीन नंतर. आणि इकडे बघा केळीची पानं घेऊन इले आहेत. तर माझं काय आज उपास नाही हा,
मी भटजी खाल्ले.
पण तरी पण मी तुमका दाखवचा प्रयत्न करतोय. तर बघा इकडे आता वडे मस्तपैकी बऱ्यापैकी झाले. क्वांटिटी क्वालिटी आणि क्वांटिटी बघा एकच नंबर. हॉटेल भाग्यश्री, तर तुमका माहितीच आहे सगळ्यांका सध्या आपल्या फेमस हॉटेल हा. तर बघा ह्या आमच्या गावातला पण हॉटेल फेमसच हा. हॉटेल, तुमच्या हॉटेलचं नाव काय? होय, यांच्या हॉटेलाचं अजून नाव ठेवूचा. तर हे यांचा पण हॉटेल असा फेमसच हा, त्याबद्दल काही शंका नाही. आणि आता एवढे अजून वडे करूचे बाकी आहेत. तर बघा तिकडे किती रुपये अनलिमिटेड ताट कसा? अनलिमिटेड अनलिमिटेड जेवण. तर बघा इकडे आता तुमका मस्तपैकी केळीच्या पानावरती जेवण भेटणार, हवा तेवढा किती पण खावा, टेन्शन नाही. बघा, खानावर चालूच असणार.
बरोबर.
हे त्यांची सुनबाई खास आज इकडे शेफ म्हणून होत, त्यांका लाभले होत आज. तर बघा केळीचा पान घेतला आणि त्याच्यावर ते वडे बनवत होत.
सगळं सोलू नको, अर्धा कापायचं.
आणि आता शेंगला मुलाची भाजी खाया.
नाही येत, येत नाही, सगळे सोलत नाही.
शेंगलाची भाजी झाली आता या बघूया. तर ही बघा शेंगलाची भाजी ही तर तयार झाली हा. आणि शेंगलाची भाजी तर एकच नंबर, माझ्या तर आवडीची भाजी आहे शेंगलाची भाजी. तर तुमका पण सगळ्यांका कोकणातले असाल तर तुमका ही भाजी माहीतच असाल. प्रत्येक कोकणी माणूस ही भाजी आवडीनच खाता. फेवरेट असो मेनू आहे हो. आणि ही बघा केळीची पानं कटिंग करून ठेवलेली आहेत, तर ह्याच्यावर जेवक वाढणार. तर बघा मी पण आज जेवक व्हायचं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर ह्या पानावर माका पण आता जेवक भेटणार हा. तिने माका ऑर्डर दिला नाही हा, जेवक घे म्हणून आमच्याकडे.
पाना मोर
हां, पाना तीनच होत, ही माणसा घरात तीनच होत, मग मी कसं जेवू?
तिकडे तिकडे
अजून होत तिकडे, नाही तर घरात माणसात तीन म्हणून हिनी पाना पण तीन हल्ला नाही आहेत.
नाही, हल्दी चिंता नाही.
आणि मी जेव गेले तर मा माका पिठा म्हणून लावतील.
मी आणली का
हां हां
चित्रे आंब्यावरून एक होती ते ते बसला होता, बसला म्हणजे चवळची कापूया काय म्हणजे कापूया.
हां हां
पिंटो नको म्हणतो, कामातला कवर नाही म्हटलं तर.
तुमच्या सगळा नको.
हम्म काय नको
हम्म काय नाही रे, तुमच्या वाटेत कोणता ढाळ गेलेला बघला तो चल चल
घाबरता.
गावा. हा चल चल, हा
ना, चल चल चल
चल
चल चल चल.
चल चल करो किंवा नाही करो.
नका करू.
घरात जाऊया.
हा
घर घर त्या लाकडा.
अरे पण दीड वरात नऊ वाजता कोणतं
तर हे बघा बॅकग्राऊंड चालू हा या बारक्याचा.
मग
तरुण नको जरा मुका जाणार त्या कडक आहेत ते
आता बघा हे
देवा.
सगळं सोलत नाही.
वडे बघून माझ्या पण तोंडात पाणी सुटला. तर मी त्याच्यातलं एक वडो घेतलाय हातात.
हा असं काय ना
हे बघा मस्त वेगळा असो फुगलेलो हा.
दाखव पाटील
तर तो आता मी खातोय.
रेऊ काय आला बापू?
हा तर यांचो देव पण काही शांत बसत नाही हा.
हसत नाही.
असतील.
बघा जेवण तर झाला, आता वेळ येईल आपल्या कृष्णाक पूजूची. तर बघा आता इकडे कृष्णाची पूजा चालू हा. आणि आता पहिले कृष्णाक नैवेद्य दाखवल्यानंतर हे उपास सोडणार.
वारो बाहेर मारता वारो बाहेर.
तर बघा
हवा बाहेर.
बघा झाला, आता पूजून तर झाला. तर कृष्णा खाया बघा, हाय हाय तो बघा दिसता हा. तर हो बघा कृष्णा. आणि आता इथे पूजा चालू हा. चला झाली, आता आपण जेवक बसूया. बघूया मेनू काय काय हा.
आता हे बघा वडे तर झाले आणि ही वाटण्याची उसळ बोलला होता, तर ही बघा वाटण्याची उसळ. आणि ह्याच्यात काय हा?
ते आता पुढे कसं काय
तेल आहे.
त्याच्यात तेल हा. आणि बघूया अजून इकडे काय मेनू हा. तर बघा श्रीखंड हा.
बोल. माता कुठे बसत ठेवला होतं चटई राहू दे होती.
आणि इकडे पण वडे आहेत आणि ही बघा अळू अळूवडी हा. तर बघा तुमका जेवढे पदार्थ बोलला होता तेवढे आपल्याकडे आता दिसले होत.
तयार झालेले आहे.
हा.
मला माझ्या
आणि आता बघा इकडे सगळे जेवक बसले होत. तर बघा सगळे सेटअप झाले होत. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर बघा, अनलिमिटेड. तर आता असा पाणी सोडायचा आणि आपलं चालू करायचा. तर ह्या माझा ताट हा.
या सगळ्यांना दाखवते का?
हा. हा.
अरे एवढं पाठवलं बोला ना.
चला आता चला जेवक सुरुवात करा.
बस कर सुरुवात.
हा पाणी दिलं बे.
हा.
हा दिलं.
चला आता आपण जेवूया.
या तिकडे टाक.
पाणी जरा थोडं झालं, पाणी पुरतं यावा साधा.